नमस्कार. रेमल चक्रीवादळ रविवारी रात्री बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकेल असा इशारा भारतीय हवामान विभागाने दिलाय. बंगालच्या उपसागरातून निर्माण झालेल्या या वादळाचा वेग ताशी एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर असू शकतो. त्यात वाढ होऊन वादळाचा वेगही एकशे तीस ते एकशे पस्तीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. चक्रीवादळामुळे सोमवारी सत्तावीस मे रोजी पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या किनारपट्टी भागात मुसळधार पाऊस होईल असा इशारा हवामान विभागाने दिलाय. ईशान्य भारतातील काही राज्यांमध्येही मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळाच्या पार्श्वभूमीवर मच्छीमारांना बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागात समुद्रकिनाऱ्यावर न जाण्याचा इशारा देण्यात आलाय. चक्रीवादळ रेमलचा संभाव्य प्रभाव लक्षात घेता कोलकाता विमानतळावरून एअर इंडियाची तीनशेहून अधिक उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत. रविवारी दुपारपासून एकवीस तासांसाठी आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत अशा एकूण तीनशे चौऱ्याण्णव उड्डाणे विमानतळावरून रद्द करण्यात आली आहेत. चक्रीवादळाचा धोका लक्षात घेता एनडीआरएफचे पथक पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर दाखल झालंय. बंगालच्या चोवीस परगणा जिल्ह्यात एनडीआरएफ अधिकाऱ्यांनी सांगितलंय की रेमल चक्रीवादळाच्या तडाख्यापासून वाचण्यासाठी आमची टीम सज्ज आहे. या चक्रीवादळाचा प्रभाव प्रामुख्याने पश्चिम बंगालच्या किनारी भागात दिसेल. तर हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार ईशान्येकडील त्रिपुरा, आसाम, नागालँड आणि मणिपूर या राज्यांमध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.